ए बाबा, काय इकडं?
कोण आहे तुम्ही?
अरे पोवायला तिकडे जाऊ, इथं काटे येतात.
पवाय नाही आलो रे.
मग
बोरं घ्यायला.
आहे की नाही? त्याला ऊस आलाय का पण?
मग ऊस आला का नाही आला?
ठीक आहे, वर ऊस आहे, खाली वाड आहे.
वरती.
अरे नाही, त्या तिकडे ते कोवळावाला असतो ना, त्या झाला नाही आला.
एवढा मोठा आहे म्हणजे असं.
गिनी गोले.
मला ते सांगते, विचारते मी.
बरं, हे तर हे आहे का झेंडू फुलाची बाग आहे का?
संपली रे आता, आता असतं बाई.
काय यार.
ते दसऱ्या
झेंडू कलरचा ड्रेस घातलेला, मला वाटलं मला.
आणि मला पोहता येत नाही, तुम्ही उडी मारली असती.
बघ मास.
ए, इथे पण विहीर- ए, मासे आम्हाला भे- ब- आम्ही बघतो हा.
हे बघ.
चांगले चांगले मोठे मोठे बघतो.
अगं हे बघ, इथं इथं खाली बघ.
कुठे आहेत? मला का दिसत नाहीत?
हे पाण्यात दिसले का हे काळे? हे बघ.
अरे हा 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 हा. वाव.
हा, हा, हा,
हे गोड्या पाण्यातले मासे आहेत ना?
हम्म, हम्म.
मला नीट नाही दिसत.
झूम कर ना, झूम.
बबन थांब.
बाबा विचार करा भाई, उडी मारायच्या पहिला.
थंड पाणी आहे काय?
अरे डुबतोय काय पोहतोय?
बबन चल, तुझा टर्न आता.
अरे वा, खूप मोठी उडी मारतोय भाई.
काय रे? कसं आहे?
बाबा टी शर्ट काढ, टी शर्ट काढ.
स्टार्ट.
खाली मी जिंकतो तुला.
ए, बबन बबन डाकू.
कुठे गेले दोघं?
आतमध्ये गेला.
बबन.
साबण लावून चाललं कुठे? बबन, आरची येते.
बबन आलाय बबन.
अरे साबण लावून कुठे चालला?
हो बाहेर, ए हो बाहेर लागले, चाललाय पुढे.
चेन्नई एक्सप्रेस.
चेन्नई एक्सप्रेस.
ए, चेन्नई एक्सप्रेस.
हे भारी डायलॉग मारतात.
ए चपकला.
गेला मास.
मम्मी काय करते?
पोहे भिजवते.
बरोबर.
रोटी रोटी बनाता है.
सर्व पोहे खातात आहे.
तुला अजून आंघोळच करायची.
निलेश निलेश इकडे.
काय
तो
बोल. सो गुड मॉर्निंग गाईज, आज सेकंड डे आहे इकडं आणि आता सर्व म- गावातले मंदिरात जातात पाया पडायला. सो आम्ही पण निघालो सर्व मंदिरात पाया पडायला जायला. सो पुढे पुढे बघत राहा व्हिडिओमध्ये होते काय
निलेश, किचन मध्ये लिंबू आणतो चार, तीन चार.
काय. किचनमधून लिंबू आणू तीन चार. ओके, किचनमध्ये लिंबू कुठे आहेत का मामी?
लिंबू घेतलंय की ताटात?
घेतलेत? बरं ठीक आहे. सो मामीने इथं लिंबू घेतलेले आहेत तीन चार ऑलरेडी. चला बघा, मामी रेडी झालेली आहे, सर्वच रेडी झालेले आहेत. मी पण रेडी झालो.
आणली की नाही?
ठीक आहे, मामीने घेतलेत ना.
हे नारळ सोलून घ्यायचा होता एक नारळ.
बबन कुठे भाई?
नारळ सोलून घ्यायचा वहिनी एक.
कुठे गेले तुला?
आणि तोरण घ्यायचं पिशवी.
तिकडे फोटोशूट चालू आहे खाली.
फोटोग्राफर.
सो इथं फोटोशूट चालू आहे
या की ताई, या दीदी, या चला पटापटा घ्या.
येतोय का? ये वहिनी वहिनी.
आणि ही लोक आता मला फोटो काढायला लावणार आहे सर्व.
हा वहिनी, फोटो काढा या. अशा प्रकारे सगळे यात्रेला चाललेले आहेत.
येस, बोल बोल, इथे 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 व्हिडिओमध्ये बोल, एक व्हिडिओमध्ये बोल.
उशीर करून नको.
<laughs> सो काय आता आम्ही निघालेलो आहे जत्रेला जायला, मंदिरात पाय पडायला जायला. आणि माझ्यासोबत आहे बबन तर डाकू. <laughs> याला तुम्ही ओळखत असणार बबनला, भरपूर व्हिडिओ मध्ये माझ्या. पुढे बघ भाई, पुढे बघ. ते भाई टोपी गेली असणार. ए टोपी गेली, टोपी गेली, टोपी गेली, थांब, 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 थांब. टोपी गेली माझी.
अंकुश आणतोय, चल चल आणतोय ते.
ए टोपी, तुला बोललो फास्ट नको घेऊ.
फास्ट नाही रे, वार आल्यामुळे
थांब थांब, तो टोपी घेतोय की नक्की काय घेतोय काय माहिती.
घेतोय टोपी.
तो पाठून अंकुश भाऊ येतोय, टोपी घालून येला तो तो हॉर्न वाजवतोय बघा. त्याच्यामध्ये महेश आणि स्वप्नील आहे. बघा भाई, पुढे बघा, नाही तर जाणार ट्रक बरोबर. ऍक्च्युली ते व्ही आय पी लोक आहेत, साहेब लोक आहेत, पण कार आम्ही गरीब लोक बिचारे, आम्ही गाडीवर बाईक. तो बघा टोपीवाला आला, टोपीवाला आला, टोपीवाला. तो पोचलो आम्ही मंदिराजवळ. पाठीमागे मंदिर आहे.
हो या.
त्या बाई टोपी आमची.
घेऊन नाचत जायचं की खाली गावाल्याला बोलत.
हा चल.
रडला का रडला?
मुंबईला असते.
बाबा इथं बघ. येशोबा देवाचं दर्शन झालं. आता आम्ही आलो इथं ज्योतिबा देवाचं मंदिर आहे, तो इकडं ज्योतिबा देवाच्या पाया पडायला आलो. महेश आहे, बबन आहे. मम्मी तू कधी आलीस?
स्टोरी नाही मम्मी कुठे आली?
आहे मूर्ती.
त्या मूर्ती आम्ही सोडू. तुम्ही आलता ना मूर्ती बघायला की नव्हता आला? तुम्ही नव्हता आला?
सगळे गावकऱ्यांनी मिळून मंदिर बांधले वाटतं.
व्हिडिओ काढू, फोटो काढू?
काय काय फोटो काय, व्हिडिओ काय, काय
व्हिडिओ काढतो.
चारा खा, चारा खा, चारा खा. आता स्वप्नीला म्हणलंय त्यांना तिथंच उतर.
चांगला फोटो निघतो.
थांबे कुठे रे?
जा उतरून खाली जा आता. छान आहे.
हाय हाय, छान आहे, छान आहे.
गावात गेला आता ते. गावात गेला.
दोन पोरच आहेत होय.
पोरगीचं काय ते काय ते तो करायचं. हो, ते जावाय आहे म्हटलं ते मला.
नको चढू त्याला.
त्याच्यामुळे वरती घेत नव्हतो मी.
घ्या दर्शन घ्या.
हा ए ह्या देवीच माझ्याकडे.
चल चल आपण ज्यूस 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 आता तशी पण विकायला आले.
हे लय पाऊस.
काय खाताय?
ही असं सगळं ही सगळं असं ही मारला आणि दोन चार रोज मी चालले अजून पडल्यावर सगळी माणसं जमली, उठवलं, च्या पाजला, पाणी पाजलं आणि टेम्पोवाला गेला.
काय हो? तिकडे राहिलाय तुम्ही? गावात कुठं राहताय? त्या आजीचं काय नाही, आजीचं घे ना निलेश.
आतमध्ये काढला काढलाय.
कुठं?
कालच पोरं येऊन गेली तुमच्या सोनी.
हो म्हणला म्हणला तिथं मामा तिकडं बोलवलंय, जा म्हणला. सकाळी रात्रीच गेले ते, नगरला जायचे होते, नगरला गेले.
इंदापुरातच असते तिथं.
हो.
कुठे चालले आपण? कुठे? सैराट.
काय म्हणजे बंगलो आहे का?
आर्चीचा बंगला बघायला.
बंगला बघता तिथं आतमध्ये नाही जात आहे ना, रस्त्यावर पाहते.
रस्त्यावर. टमाटर घेतलंस तू?
महेश, कुठल्या स्टाईलमध्ये बसलायस? <laughs> महेश, हा ठेवते हा, एक मिनिट.
ते पंधरा वेळा उचलून पापडी टाक त्याच्या पुढं. खंडोबाला जायचंय, ते तुळजापूरला जायचंय.
आ काय सारखा पुसू तरी काढते काय माहिती.
हां
का
हा.
हां.
काय सारखंच काढते ते, आम्ही बोलतो या. हा, तुला सांगते, पण कुठे गेला का ते?
<laughs>
पण ते गेले आणि आता आणि काय बसले ते दोघे, ते बी झोपले ते ती जत्राला. हे सकाळीच की काय करायचं.